नमस्कार मित्रांनो, गणेश मोबाईल वर्ल्ड बोधेगावमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण आपलं नवीन जे दुकान आहे, भरपूर कस्टमर येतात, ते आपल्याला विचारतात की तुमचे दुकान मला सापडत नाही, त्यामुळे खास हे लोकेशन टाकत आहे दुकानचं आणि डायरेक्ट व्हिडिओ टाकत आहे. हा आपला शेवगाव गेवराई रोड आहे मित्रांनो. ही पहा बस चाललेली आहे पुणे परभणी आणि हे समोर पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशन समोर हा आपला जुना गोळेगाव रस्ता आहे व तसेच भवानगड रस्ता आहे व इथे आपली जुनी दुकान होती, त्या अतिक्रमणामुळे निघलेली आहे आणि इथून फक्त दोनच दोनच मिनिटाच्या अंतरावर आपली नवीन दुकान आहे. हे समोरचं जे ईदगाह मस्जिदचं कॉम्प्लेक्स आहे, यामध्येच आपली दुकान आहे मित्रांनो. आणि आता मी पायी चाललेलो आहे, फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर आपली दुकान आहे. हे आपल्या विके भाऊचं साईराज मेन्स पार्लर आणि हे आपल्या संदीप भाऊचं संदीप भाऊचं हे साई विश्व फर्निचर आहे. आणि आता फक्त एक मिनिट आणि पंधरा सेकंद झालेला आहे दुकानात. मी आता जस्ट लगेच येत आहे मित्रांनो. हे आमच्या शेजारी स्टार टेलरचं दुकान आहे आणि त्या शेजारीच आपलं गणेश मोबाईल वर्ल्ड आहे. आणि आता एक मिनिट आणि तीस सेकंद झालेले आहेत आणि आपण आता लगेच दुकानामध्ये एंटर केले आहे. फक्त दीड मिनिटाच्या अंतरावर आहे. धन्यवाद मित्रांनो.